हा निश्चितच मोठा विजय समजला जाईल, कारण अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्र्यासहित सगळे सगळे भाजपाचे नेते हे कामी लागले होते आणि त्यांचे दावे मोठमोठे होते की अमरावती जिल्ह्यात फक्त कमळ, कमळशिवाय काही राहणार नाही. परंतु आज चिखलदरा असेल किंवा दर्यापूर असेल, या निमित्तानं त्यांना दाखवून दिलं गेलं. अंजनगावची सीटसुद्धा आमची 127 मतानं पराभूत झाली. आज त्याचं रिकाउंटिंग चालू आहे, भाग वेगळा आहे, परंतु 127 मताचाच पराभव, 79, हां, म्हणून हा जो विजय आहे तो जनतेनं दिलेला विजय आहे, जनतेच्या आशीर्वादामुळे होईल. तुम्ही जनतेला जर विचारलं तर लोक सांगतील तुम्हाला की भाजपानं किती पैसे आणले, सगळे भ्रष्टाचार तिकडे केला, भ्रष्टाचार करून सगळे पैसे निवडणुकीत वापरत आहेत. ते चिखलदऱ्याच्या निवडणुकीत माननीय मुख्यमंत्री महोदयांचे मामेभाऊ हे अविरोध होण्यासाठी आमच्या उमेदवारावर दबाव आणला आणि ते त्याचा मागं घेतला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आता पूर्ण जिंकून दाखवू, पूर्णचे पूर्ण नगरपरिषद. आणि त्या नगरपरिषदमध्ये त्यांनी सगळ्यांवर दबाव आणला, पण लोकांनी तिथेही जनशक्तीचा जिंकली, त्या जनशक्तीनं सपशेल त्यांना नाकारलं. आज आमची एक हाती सत्ता आहे आणि नगराध्यक्षसुद्धा खूप मोठ्या मतानं निवडून आला आहे.